नमस्कार, कसे आहात सगळे? मी तुमची Satarchi Aaji. आज आपण बुंदीचे लाडू बनवणार आहोत.
साखर, वेलची, मीठ, बेसन पीठ. गोड पदार्थ असला तरी त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालावं, म्हणजे पदार्थ चांगला होतो. आता थोडं थोडं पाणी घालून बेसन पिठात गाठ होऊ नये त्यासाठी त्याला चांगलं मळून घ्यावं. पाणी घालत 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 ते पातळ करायचं. चांगलं पीठ बनवायचं, एकसारखं असं झालं पाहिजे. असं वर उचलून बघायचं, धार लागली पाहिजे एकसारखी पिठाची. आता हे आपलं बेसन पीठ छान बनतंय. हे आपलं बेसन पीठ तयार आहे. गॅस लावून कढई ठेवा, त्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल चांगलं कडकडीत तापलं की लोखंडाच्या झाऱ्यानं आपण बुंदी पाडून घेतोय. मस्त बुंदी पडते. बुंदी एकसारखी सारखी हलवत राहायचं, म्हणजे कच्ची राहत नाही आहे. लालसर झाल्यावरच काढा, म्हणजे खुसखुशीत अशी बुंदी बनते. साधारण जरी कच्ची राहिली तरी लाडू पिटाळ लागतो, म्हणून चांगली लाल अशी भाजून काढा. ही आता आपली बुंदी तयार आहे. त्यामध्ये आता आपण वेलची कुटून घालूया. आता आपण पाक बनवायला ठेवूया. गॅस लावून पातेलं ठेवा, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओता. त्यातलं आपण अर्धा ग्लास पाणी काढून परत घेतोय. हे पाणी का काढून घ्यायचं, तर परत लागलं तर टाकायला. आता जेवढं पीठ आपण घेतो त्याच्या अर्धी साखर घ्यायची, त्याच्यात मुठभर आपण जास्त टाकायची. साखर टाकल्यानंतर एकसारखं हलवत राहायचं. पाक बघण्यासाठी आपण डिशमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये पाक थोडासा सोडून बघायचा.
अजून आपला पाक बनण्यासाठी थोडा वेळ लागेल. चांगला पाक झाला की त्याची गोळी बनते. हे बघा, आपला आता पाक चांगला बनत आलाय. तार सुटते त्याची, अशी तार झाली पाहिजे. ह्याला एक तारी पाक म्हणतात. तो पाक आपण गरम गरम बुंदीमध्ये वतून घेऊया. गरम पाक असताना सर्व बुंदी त्याच्यात भिजली पाहिजे, असं हलवून घ्यायचा. पाकाचा आणि बुंदीचा एक जीव झाला पाहिजे. हा मस्त झालेला आहे. आता थोडी मुरून द्यायची, नंतर आपण लाडू बांधायचे. हे बघा आपले आता कसे लाडू वाळतायत मस्त. छान असे लाडू बांधतायत. झाला की नाही मस्त लाडू? गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतोय आता आपण.
या बुंदीचे लाडू खायला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.